31 डिसेंबर जुनं वर्ष सरणार आणि नवीन वर्ष येणार हे आपल्या डोक्यामध्ये बसलेलं आहे. आणि 31 डिसेंबरला आपण वर्षाचा शेवटचा दिवस मानतो आणि 1 जानेवारीला वर्षाचा नवीन दिवस मानतो. 2024ला निरोप समारंभ द्यायचा म्हणून 31 डिसेंबरच्या रात्री मोठमोठे क्लब पार्ट्या अरेंज करतात आणि त्या ठिकाणी दारू पिणं, धांगडधिंगा करणं, नृत्य करणं आणि संपूर्ण पाश्चात्य संस्कृतीचा वापर त्या ठिकाणी केला जातो. हे एक इंग्रजी कॅलेंडर आहे. दुर्दैवानं म्हणजे इंग्रजापासून सुदैवानं मुक्ती मिळाली, पण दुर्दैवानं इंग्रजी परंपरा आम्ही आजतागायत म्हणजे अगदी बर्थडे असो, त्याला केक कापण्याची पद्धत असो आणि मेणबत्त्या विझवण्याची पद्धत असो, सांताक्लॉजचा वापर करणं असो, परंतु या सगळ्यापेक्षा आपल्याकडं 22 मार्च 1957ला एक राष्ट्रीय दिनदर्शिका शासनानं मान्य केलेली आहे. राष्ट्रीय दिनदर्शिका चैत्र शुक्ल प्रतिपदा, gudipadva ज्याला म्हणतो. तर हिंदू संस्कृतीप्रमाणे भारताचं कॅलेंडर हे गुढीपाडव्याला सुरुवात होतं आणि हिंदू नववर्ष हे इंग्रजी नववर्षापेक्षा 57 वर्ष पुढे आहे. अर्थात हे खगोलीय विज्ञान आहे. खरं म्हणजे ब्रह्मपुराणामध्ये ही सृष्टी गुढीपाडव्याच्या दिवशी निर्माण झाली, म्हणजे या दिवशीपासून कॅलेंडर चालू व्हायला पाहिजे. हे जी राष्ट्रीय दिनदर्शिका आहे, शासन मान्य आहे, सरकारी वापरामध्ये असते. म्हणजे अगदी नुसतं आपल्या भारत सरकारमध्ये आकाशवाणी वगैरेमध्ये मराठी तिथे सांगितली जाते, परंतु जावा, बाली या देशामध्ये सुद्धा हे कॅलेंडर आपलं हिंदू नववर्षाचं कॅलेंडर वापरलं जातं. इतकंच काय, आपल्या हिंदू नववर्षाच्या कॅलेंडरचीच मदत घेऊन नेपाळचं कॅलेंडर आहे. संपूर्ण भारतामध्ये आर्थिक वर्ष जे आहे ते 1 एप्रिल ते 31 मार्च आहे. शैक्षणिक वर्ष आहे साधारण जूनपासून चालतं. त्यामुळं कुठल्याही धर्तीवर कुठल्याही परिस्थितीत हे वर्ष संपत नाही. शैक्षणिक वर्षामध्ये 24-25 शैक्षणिक वर्ष मानलं जात आहे. आर्थिक वर्षामध्ये म्हणजे 1 एप्रिल ते 31 मार्च हे वर्ष मानलं जातं. आणि म्हणून 31 डिसेंबर हा या वर्षाचा शेवट नाही. कुणीही 31 डिसेंबर म्हणून कसल्याही प्रकारे साजरं करू नये. कुणी कुणाला 31 डिसेंबरच्या नंतर म्हणजे 1 जानेवारीला नवीन वर्षाच्या शुभेच्छा वगैरे पाठवू नयेत. ग्रीटिंग कार्ड वगैरे, शुभेच्छा कार्ड वगैरे पाठवू नये. कुणी रात्री 12 वाजता फटाके फोडू नये. आकाशामध्ये फटाक्याची आतषबाजी केली जाते. प्रदूषण वाढण्यापलीकडं काही होत नाही. सरत्या वर्षाला निरोप वगैरे देण्याची कल्पना ही अतिशय चुकीची पद्धत आहे. आपल्याकडं कुठल्याही नववर्षाचं स्वागत हे सूर्योदयाला केलं जातं.
म्हणजे सूर्याचा उदय ही तिथी मानली जाते. रात्री 12 वाजता वगैरे कोणी आपण काही साजरं करत नाही. रात्र ही आपल्याकडं तामसी मानली जाते, तमोगुणाचं वाढवणारी, तमोगुण वाढवणारी मानली जाते. आणि ती दारू पिणाऱ्या लोकांसाठी रात्र कामाला येते, धांगडधिंगा करणाऱ्यासाठी कामाला येते, वाईट व्यसनं करणाऱ्यासाठी रात्र कामाला येते. आमचं वर्ष हे नववर्ष गुढीपाडव्याचं आहे आणि ते पहाटे सकाळी असतं. आता हे जे खगोली विज्ञान आहे, अगदी रिझर्व्ह बँकेच्या सुद्धा, इन्कम टॅक्सच्या सुद्धा ठिकठिकाणी संवत्सर लिहितात, तिथं मराठी तिथी म्हणजे हिंदू पंचांगाचा वापर केला जातो. हे जे इंग्रजी कॅलेंडर आहे हे कुठल्याही पद्धतीनं भारताच्या संस्कृतीशी जुळत नाही. इंग्रजापासून मुक्ती मिळाली पण इंग्रजाच्या परंपरेपासून मुक्ती मिळाली नाही. कित्येक रोमन देवतांच्या नावावर हे महिने आहेत. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, 22 मार्च 1957ला ही राष्ट्रीय दिनदर्शिका जेव्हा आपण स्वीकारली आणि शासकीय मान्यता आहे, म्हणजे अगदी तुम्ही बँकेच्या चेकवर तिथी आणि ते म्हणजे संवत्सर लिहून जरी आपण तुम्ही ते लिहून चेक दिला तर बँकेला नाकारता येत नाही. इंग्रजी महिन्याचे जे रोमन देवता आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला काही उदाहरणं म्हणजे जानेवारी महिना हा जानस नावाच्या रोमन देवता आहे. ही रोमन देवता रोमनची सुरुवातीची शेवटची देवता मानली जाते, म्हणून ही जानस नावाचा देव आहे, जानस, आणि त्याच्यावर जानेवारी महिना. फेब्रुवारी म्हणजे शुद्धीकरण आणि प्रायश्चित्त करण्याची त्यांची पद्धत आहे आणि त्यावर फेब्रुवारी हे महिना पडला आहे. मार्च नावाचा एक रोमनचा युद्ध देवता आहे, ह्या युद्ध देवतेवर मार्च महिना पडला. तर एप्रिल ही म्हणजे रोमन शब्दावर, म्हणजे सगळे हे एप्रिल रोमन शब्द आहे, मे म्हणजे रोमन देवता माया नावाची रोमन देवता आहे. ही प्राचीन रोमन भूमीमध्ये माया नावाची देवता आहे, त्याच्यावर हे मे महिना पडला. तर जून महिना जुनो देवतेवर, तर जुलै जुलियस सीझर नावावर. तर हे सगळे रोमन सम्राट ऑगस्टस नावाचा आहे, त्याच्यावर ऑगस्ट महिना, म्हणजे हे सगळे रोमन शब्द आहेत, रोमन देवतांच्या याच्यावर शब्द आहेत. याचा आपल्या हिंदू धर्माशी, हिंदू नववर्षाशी, हिंदू संस्कृतीशी, हिंदुस्थानशी म्हणजे भारताशी, सिंधू संस्कृतीशी कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठंही जुळत नाही, मेळ लागत नाही. ही संपूर्ण इंग्रजी संस्कृती आहे. 31 डिसेंबर हा वर्षाचा शेवट नाही आणि 1 जानेवारी हा वर्षाची सुरुवात नाही. कुणी फटाके फोडू नयेत, कुणी साजरं करू नये. 31 डिसेंबर साजरं करण्याची पद्धत बंद झाली पाहिजे. आणि अगदी तुम्हाला सांगतो, वाढदिवससुद्धा आपण इंग्रजी महिन्यावर करत असतो ना, त्याच्यामुळं काय होतं की तिथीवर जर वाढदिवस साजरे केले तर आपलं बरोबर त्या तिथीला आपला जन्म झाला, म्हणजे खऱ्या अर्थानं तो वाढ आपली हिंदू संस्कृतीप्रमाणे मानली जाते.
इंग्रजी महिनाच मानायचा, इंग्रजी पद्धतीचाच केक कापायचा आणि इंग्रजी तारीखच धरायची. म्हणजे एका अर्थानं एक दिवसासाठी का होईना धर्मांतरण केल्यासारखं आहे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, Aapla mann यूट्यूब चॅनलमध्ये नववर्षाचं मी मुळीच स्वागत करणार नाही, कारण हे नववर्ष आपल्या संस्कृतीचं नाही. Aapla mann यूट्यूब चॅनलचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर 31 डिसेंबर आणि 1 जानेवारी यामध्ये कुठलाही फरक करू नका. नवीन वर्ष आणि जुनं वर्ष समजू नका. इतकंच सांगतो. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. Aapla mann यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.